बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर आपल्या या सावंतवाडीच्या सर्व आराध्य देवता सर्वांना एक वंदन करून या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक या सर्व ज्या सीट आहेत या संदर्भात आम्ही पंधरा सीट आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळकोकणामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरवरती यापूर्वी होती राहणार आणि ह्याच्या सुद्धा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टी एक नंबर राहणार विशेष म्हणजे श्रीदेव देव उब्रलकर आणि पाटेकर देव भारतीय जनता पार्टीला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय सावंतवाडीची जनता ही खूप सुज्ञ आहे माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्व सर्वसामान्य नगरसेवक हो, नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतं याचं कारण असं आहे अने, की अनेक अनेक वर्ष असंख्य वर्ष या परमेश्वराने पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेचं प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं याच्यापूर्वीसुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती माझं पहिल्या दिवसापासून माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे विशेष म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणेसाहेब या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी महासत्ता आणि महा, महा ताकद असलेली एक परिवार आहे कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं ज्या ठिकाणी एकसुद्धा सीट नव्हती अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या मनावर आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की तीन डिसेंबरचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की सावंतवाडीचा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत समोरची व्यक्ती काय बोलणार कशासाठी बोलणार आणि कोणत्या हेतूने बोलणार याविषयी पत्रकार बंधूंनी आम्हाला बिलकुल विचारू नये अशी मी विनंती करतो आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीचा कायापालट या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत रोजगाराचे प्रश्न आहेत नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबुळीपर्यंत नेईपर्यंत त्याचा जीव जातो ही आजपर्यंतचा इतिहास आहे हे कुठेतरी बदल होण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची काळाची गरज आहे मला पूर्ण खात्री आहे की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर माझ्या सर्व उमेदवारांवर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मी माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझे सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत परंतु मला एक खात्री आहे येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण रिजल्ट पाहा रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या भारतीय जनता पार्टीचाच नक्की आपल्याला दिसेल आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते रवींद्र चव्हाणसाहेब नारायणरावजी साहेब किंवा नितेशजी साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचंसुद्धा होणार आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान पालकमंत्री साहेब खासदार साहेब यांच्यावर पाहूनच या हे मतदान होणार आहे आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे आणि सर्व प्रतिनिधी सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत भारतीय जनता पार्टीसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्यापुढे या सावंतवाडीमध्ये या पत्रकार बंधूंनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की तुमची सुद्धा मुलं आहेत ही पाच दहा वर्षाने मोठी होतील त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा माझ्यासारखा का प्रयत्न करतो तर तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळगतोय नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार कोण असेल कारण दोन उमेदवारी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये एक शिस्त आहे एखादा उमेदवार दिल्यानंतर तो उमेदवार हा पक्षाने दिलेला उमेदवार असतो तो कोणी असू दे सर्वसामान्य घरातला असू दे किंवा राजघराण्यातला असू दे पण पक्षाने एखादा शब्द दिला की तो आम्ही जमिनीवर पाडायला देणार नाही कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त आहे आणि ही शिस्त या ठिकाणी पूर्ण देशात पाळली जाते आणि तीच शिस्त सावंतवाडीमध्ये पाळली जाणार आहे त्यामुळे सौ भोसले यांना आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं घोषित करत हो। आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या नगरसेवकांची जी वीस जणांची लिस्ट आहे त्याच्यात एक सुशिक्षित वर्ग मानणार असा प्रकारचा वर्ग आमच्या या नगरसेवकांमध्ये आहे आणि उत्कृष्ट युवकसुद्धा या नगरसेवकांमध्ये आहेत आणि उत्कृष्ट महिलासुद्धा या ठिकाणी नगरसेवक म्हणून आहेत यांचं सगळ्यांचं कार्य निवडून आल्यानंतर घरी बसायचं नाही आहे तर त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना सांगेल की निवडून आल्यानंतर तुम्ही लोकांची दारोदारी जाऊन कामं करावी लागणार आपण कॅबिनमध्ये बसून संपूर्ण जो काय कार्यक्रम आहे तो पाहायचा नसून तर लोकांच्या जा घरोघरी जाऊन लोकांची कार्य करणं आणि पुढील पाच वर्षांनी मतं मागायची गरज नाही आपल्या प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये विकास झालेला दिसला पाहिजे याच्यासाठी माझ्यासारखे सर्व कार्यकर्ते आमचे सन्माननीय अनिलजी निरवडेकर सर आहेत बबनजी बबनराव साळगावकर साहेब उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष होते साहेब आमचे सुधीरजी आडवडेकर आहेत राजू बेग साहेब आहेत भालेकर जी आहेत भाले ही जुनी मातब्बर माणसं आमच्या या फळीमध्ये आहेत त्यामुळे मी एकच विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणताही भेदभाव नाही आहे सर्व एकत्रितपणे आम्ही सर्व मंडळी हे जे इलेक्शन हसत खेळत पूर्ण पार पाडणार एवढं मी सांगू इच्छितो यांनी बघा ते ज्येष्ठ आहेत आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ मंडळींवर मी बोलण्या एवढा मोठा नाही आहे भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके देवा भाऊ आहेत रवींद्र रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेश अध्यक्ष आहेत सन्माननीय पालकमंत्री साहेब आहेत या सर्वांचं एकमत झाल्यानंतरच आम्ही हा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलेला आहे खालच्या तळागाळातील प्रत्येक व्यक्तीचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण या समोर समाजासमोर जावं आणि आमची सुद्धा एकदा ताकद समाजासमोर यावी हे काळाची गरज असल्यामुळे आम्ही सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी म्हणून फॉर्म भरलेला आहे समोरच्या विरोधकांना फायदा होईल तोटा होईल हे आम्हाला बघायचं नाही आहे आम्हाला एकच बघायचं आहे की या सावंतवाडीचा विकास कसा होईल इतकी वीस पंचवीस तीस चाळीस वर्ष आपण समोरच्या सर्व मंडळींना चान्स दिला पाटेकर देव आम्हाला नक्कीच चान्स देईल आणि माझ्यासारख्या युवकांनी आर्थ हा या ठिकाणी का दिली आहे तर या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी आपण गोव्याच्या सीमेवरती आहोत इतर नगरपालिका बारामती पुणे किंवा इतर कुठेही जा तुम्ही डेव्हलपमेंट झालेली आहे पण आपल्याकडे डेव्हलपमेंट फचलेली आहे ही डेव्हलपमेंट थांबून आपण डेव्हलपमेंट करण्यासंदर्भात आपण सर्वांनी एकत्रित आम्ही बांधले खासदार काही विशाल ते काय काय नाही नमस्कार त्यांना कारण ते वडीलधारी आहेत एवढ्या मोठ्या माणसांसमोर बोलण्या एवढा मी मोठा नाही मी पहिल्या दिवसापासून सांगितलं आहे ते वडीलधारी आहेत आपण पत्रकार बंधूंनी या गोष्टीवर नो कमेंट्स लिहिणं योग्य आहे आज उमेदवारी अर्ज दाखल होते भाजपकडनं मात्र सुरुवातीचा काळ जो आहे ज्यावेळी नगरपंचायतचं बिगुल वाजलेलं त्याचवेळी आपलं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये होतं अगदी प्रदेश अध्यक्ष यांच्या तोडून आपलं नाव आलेलं मात्र ऐन वेळेला आपण माघार घेत कारण काय निश्चितच मी फार भाग्यवान आहे की मी इथे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता माननीय प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रजीत चव्हाण अगर माझं स्वतःहून नाव घेत असतील तर ती मी त्या लायक आहे हे मला समजतं आणि इथेच मी खुश आहे कारण विशाल सरबा साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे फक्त सावंतवाडीपुरतं मर्यादित नसून ती बऱ्याच तालुक्यांपै तालुक्यांपर्यंत त्यांचं काम श्रेष्ठ ठरलेलं आहे मग त्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करता आज मला नगरपालिकेपर्यंत मर्यादित राहायचं नाही आहे या गोष्टीचा अभ्यास करता इथल्या ज्या महिला ज्या इच्छुक आहेत त्यांची नाराजगी होता कामा नाही की सगळीच सगळीच नेतृत्व विशाल साहेबांच्याच घरात का अशासाठी सर्वच महिलांना खुश करण्यासाठी आणि प्रत्येकाला चान्स मिळावा कारण आज पहिल्यांदा असं झालं आहे की वीसपैकी दहा महिला आणि महिलांच्या अपेक्षा असतील आणि आज भारतीय जनता पार्टी थ्रू त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत असेल त्यांना कामाची संधी भेटत असेल तर त्यात माझा कुठलाही अर्थ असणार नाही कारण आमचं नेतृत्व हे माननीय सन्माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण तसेच पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही नाही कारण आमचा एकच ध्यास आहे भारतीय जनता पार्टी या पक्षाचा विकास आणि जास्तीत जास्त या पक्ष हा पक्ष आमच्या कोकणात रिजी सजीव व्हावा आणि तिथे कुठलीही आमची कमी भाजू नये यासाठी जेवढे प्रयत्न होतील ते आम्ही पुरेपूर करू सावंतवाडी मध्ये भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी काय प्रयत्न असतील तुमच्या घरात निश्चितच सावंतवाडीचा ध्यास आणि सावंतवाडीचा विकास हा मागील बरीच वर्ष थांबलेला आहे आणि त्यासाठी जर समोरचा पाटेकर उपरलकर देव आम्हाला संधी देऊन तो विकास करू इच्छित असेल तर निश्चितच आमचा विकास हा अशा पद्धतीचा असेल इथला आमदारसुद्धा विचार करत बसेल की एक नगराध्यक्ष आणि ही जर आमची पुरी टीमच आज निवडून येऊन जर विकास करू शकते तर समोरच्याला ते प्रत्युत्तर असेल की एक फक्त नगरपंचायत आणून जर इथे एवढा विकास भारतीय जनता पार्टी करू शकते तर भविष्यात आगामी निवडणुका ज्या येत आहेत तिथेसुद्धा गावागावात जिल्हा परिषदच्या प्रत्येक व्यक्तीने सरपंच सदस्यांनी विचार केला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांनी विचार केला पाहिजे ज्या भारतीय जनता पार्टीची टीम आज महाराष्ट्रापासून पूर्ण देशभर काम करत आहे ती टीम आज त्यांचं सरळ नेतृत्व आपल्या कोकणापर्यंत भेटत असेल तरी ते कुठलीच कामं थांबू शकत नाही आणि न अडथळा होता सगळी कामं मा मार्गीस ते होत असतील तर समाजालाही कुठलाही अडचण अडचण असू शकत नाही आणि येणाऱ्या ना आगामी निवडणुकीत सुद्धा आपले सगळे नेतृत्व भरपूर मताधिक्य देऊन भारतीय जनता पार्टीचा जयघोष प्राप्त होईल आणि गुलाल आमचाच होईल हे पुढचं हे माझं भाकीद आहे आणि ते शक्य होईल असं मला निश्चितच वाटतं मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बी जे पीमधून मधून अर्ज घातलं घातलं केला आहे सामान्य देवेंद्र फडणवीसजी नारायण राणेजी रवींद्र चौहानजी नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बी जे पीचा अर्ज दाखल केला आहे आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाईम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी आहे तर हे ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया नमस्कार मॅडम आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे मात्र आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असताना नेमका कोणता महत्त्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडी करायला सत्ता होतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभ्या तर हाली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे दुसरं गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे तर अजून डस्टबिन आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्त्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचे आहे पण संधी नाही भेटत तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे लिस्ट केला आहे पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया ते माझे शब्द आहे नमस्कार